ए नाही नाही ए नाही.
अरे पुढे ऐक, पुढे ऐक, काहीतरी इनोव्हेटिव्ह आहे.
अरे भाजीत भाजी मेथीची यार.
भाजीत भाजी मेथीची लागते थोडीशी कडू. भाजीत भाजी मेथीची लागते थोडीशी कडू. अनुजा आणि मी सत्यनारायणच्या पूजे- पूजेच्या निमित्ताने सगळ्यांच्या पाया पडू.
जय देवा सत्यनारायण. चंद्रकांत कदम यांनी आपला मुलगा संकेत याच्या विवाहप्रित्यर्थ त्या उभयतांच्या हस्ते आज तुमच्या अनन्य भावे यथामत यथा मिलितोपचार द्रव्याने आपली सेवा केलेली आहे, ती मान्य करून घ्यावी. आपली ही सेवा करत असताना जाणते अजाणतेपणे कुठल्याही प्रकारची चूक या परिवाराच्या हातून झाली असेल तरी सर्वांना माफ करून तुमच्या कृपेने आजपर्यंत या परिवाराला आनंदाचे
सगळं पाणी संपला.
चाक असते ती त्याच्या सगळं समजतो.
मिरची असते ना, मिरची टाकलेली असते का?
हे बघ, हे बघ, इथे बोबडी आली. हे बघ, हे बघ.
थांब थांब थांब.
काय आहे ते?
फटकी आहे ती.
आली फटकी.
फटकी म्हणजे तर माझी आजी म्हणतो, अशीच म्हणते तुझ्या फुटकी आहे.
फटकी आणि अजून एक म्हणायची, पण जाऊ दे आता.
नको.
नको ना.
तो होईल ग अगं.
त्या पैसे घेऊन ये लगेच जा. हा पाचचा ढोकला आणि एक. हा.
भरपूर टाकायची.
भरपूर टाकायचे का? सागर दगड. अरे बापरे, हा?
टाकली बाबांनी.
हो. नाही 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 नाही
दोघींना पण दे.
तो सांगतोय ना पाच रुपयाचा ठोकला घेऊन ये म्हणून.
पाच रुपयाचा ढोकळा बोलला. पाहिजे.
सुट्टी सुट्टी आण. एक आमचं लय घाई आहे, त्याला बांधून ठेवा. हा?
हा चावत नाही ना.
काळीमणी जोडले संकेतरावांसाठी आईवडील ठेवले.
अरे वा. तू घे ना.
अं, दुपारचा परत घेतो, आपला लेटेस्ट असतो. पावसाळ्यात पावसाचे थेंब पडतात टुपुक टुपुक. पावसाळ्यात पावसाचे थेंब पडतात टुपुक टुपुक. अनुजाच्या येण्याने आयुष्य झालंय झापूक झुपूक झापूक झुपूक.
वा वा वा.
बाई माझ्या आज संकेत कदम, बाई माझ्या आईस चंद्रकांत कदम, आज तुझ्या शुभ कार्याची बाई माझ्या आईस आतापर्यंत साथ दिलीस तशी आज ते बाई माझ्या आईस त्यांनी सत्यनारायणाची पूजा आयोजित केलेली आहे. त्या निमित्ताने तुला नारळ पानाचा वेढा काढलेला आहे, तो बनते मान करून घ्यावास. काय त्या बालकांच्या हातून चुका झाल्या असेल घरापासून, घरापासून, आईवडिलांपासून तरी मध्ये तो पोटामध्ये घालून आतापर्यंत सुखाने दाखवलेस. याच्यापुढे सुखाचे आणि आनंदाचे दिवस दाखवतेस. या कार्यक्रमाला सकाळपासून संध्याकाळपर्यंत हातभार लावून यांचा कार्यक्रम यशस्वी करून घेतेस. तो मान करून.
त्यांच्या वहिनीच्या बाबांच्या बाबांच्या
पाहिजे तिथं बस दोन मिनिटं.
नाही, पूजेला बसतात घ्या, काय नाही. बाबांच्या मी बाबांच्या. हो, गेल पडते आई बी आई.
पुष्पं समर्पयामि. अक्षतपूर्व नमस्कार करा. नमस्करोमि. घंटा लोटालो मारतो देवानां गमनार्थ दर्शनं कुर्वे घंटा देवता वाहनदर्शनं दीपदेवताभ्यो नमः. गंधाक्षतपुष्पं देवाच्या शापे करून चोर ठरले दोघे जण.
समजला.
कृते कृपा आणून शिक्षा पात्र ठरविले. वाणी वदसे राजास आम्ही व्यापार निर्दोष. चोर सांगतो नामास राज भिक्षा मागता दारोदारी कोसली ब्राह्मणाच्या घरी क्षुधा कृष्णा शरणार्थ. येथे सत्यनारायणाचे पूजन कलावती अवलोकन कथाऐकली संपूर्ण नमन केले. बाबाने घेतो एकदा.
ए ऋतिक, ते इकडे इकडे नैवेद्य सुद्धा
पाणी घेऊन जा.
कुठलं द्यायचं बघ विचार.
पाणी घे तुला.
या आरती कोणी शंभर रुपये.
कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यम वैराज्यम पारमेष्ठ्यराज्यम महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायुष्यात् सार्वभौम सार्वायुषन्तारापराधाद. जय देवा सत्यनारायण. चंद्रकांत कदम यांनी आपला मुलगा संकेत याच्या विवाहप्रित्यर्थ त्या उभयतांच्या हस्ते आज तुमच्या अनन्य भावे यथामत यथा मिलितोपचार द्रव्याने आपली सेवा केलेली आहे ती मान्य करून घ्यावी. आपली ही सेवा करत असताना जाणते अजाणतेपणे कुठल्याही प्रकारची चूक या परिवाराच्या हातून झाली असेल तरी सर्वांना माफ करून तुमच्या कृपेने आजपर्यंत या परिवाराला आनंदाचे यशाचे, भरभराटीचे, सुख समृद्धीचे दिवस दाखविले, याहीपेक्षा उत्तरोत्तर दिवस दाखवून त्या सर्वांना सुखात सांभाळावं. त्यांच्या घरात, दारात, मुला माणसात, व्यवसाय धंद्यात, शेती प्रपंचामध्ये आजपर्यंत दळबरकत दिलं तसं उत्तरोत्तर दळबरकत द्यावं. घरातील मुलंही पोटाचे पायत म्हणून पोटा पाण्यात परगावी असतात, त्या सर्वांवर आपली कृपेची छत्रछाया ठेवावी. या सर्वांवरती कुठल्याही प्रकारची विघ्न येतील, संकट येतील, तुमच्या शक्तीची गरज भासेल तेव्हा हाकेला धावत येऊन आलेली विघ्न संकट दूर करून सर्वांचं रक्षण करावं. सर्वांच्या मनोकामना असतील, इच्छा आकांक्षा असतील, योजलेले काम असतील, सिद्धीस न्यावी. संकेत याचा विवाह झालेला आहे, त्या उभयतांचा संसार तुमच्या कृपेने सुखाचा करावा. तुमच्या कृपेने या संपूर्ण परिवाराला आनंदाचे, यशाचे, भरभराटीचे, सुख समृद्धीचे, शांतीचे, स्थैर्याचे दिवस दाखवावे आणि केलेली सेवा आपल्या चरणी मान्य करून घ्यावी. श्रीमन सत्यनारायण महाराज की जय. जावा तुमचा.
जी.
ए नाही नाही.
अरे अरे पुढे ऐक, पुढे ऐक, काहीतरी इनोव्हेटिव्ह आहे.
ए नाही. हं.
अरे भाजीत भाजी मेथीची यार.
भाजीत भाजी मेथीची लागते थोडीशी कडू. भाजीत भाजी मेथीची लागते थोडीशी कडू. अनुजा आणि मी सत्यनारायणच्या पूजे- पूजेच्या निमित्ताने सगळ्यांच्या पाया पडू.